रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचं बिगुल वाजल्यापासूनच पोलादपूर तालुक्यात राजकीय हालचालींना वेग आलाय. सर्वच राजकीय पक्षांनी संघटना बळकट करण्यासाठी पक्षप्रवेशाचा धडाका सुरू केलाय. पोलादपूर तालुक्यातील तुर्भे गावचे समाजसेवक सुदेश उतेकर यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह मंगळवार 28 ऑक्टोबर 2025 रोजी नरिमन पॉईंट, मुंबई येथील भारतीय जनता पार्टीच्या पक्ष कार्यालयात जाहीर पक्षप्रवेश केला. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. शिवसेना पोलादपूर तालुका समन्वयक सुदेश उतेकर, शिवसेना लोहारे उपविभाग प्रमुख तुर्भे उपसरपंच राजेश उतेकर, शिवसेना रायगड जिल्हा संघटक आनंद पवार, लोहारे विभाग युवा सेना प्रमुख गणेश पवार, सुहास उतेकर, आदेश उतेकर, ऋतिक उतेकर, साहिल उतेकर, वैष्णव सोनाते आदींनी यावेळी पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्यामुळे पोलादपूर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीला बळ मिळणार आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी पोलादपूर तालुक्यात किती जागा लढते याकडे संपूर्ण पोलादपूर तालुक्याचं लक्ष लागलं आहे. Bureau report, Kokan News Marathi, Poladpur, Raigad.